स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. तर मित्रांनो आता मी वळणमध्ये आहे. वळणमध्ये आता 4 वाजलेत मित्रांनो संध्याकाळचे, कारण की आज दिवसभर इथेच होतो, कुठं गेलो नाही, कारण की घरून निघालो, सकाळी आलो आणि कसं थोडं काम वगैरे होतं इथं. कसं कुपन आलं होतं ते बघायला गेलो, पण कुपन काय बंद होतं मित्रांनो, म्हणजे काय आलेलं आहे पण वाटायला चालू नाही केलं. त्याच्यामुळं म्हणलं आता घरी जाण्यापेक्षा बरं आहे म्हणलं इथंच संध्याकाळी जाऊ म्हटलं पप्पाला घेऊन. तर थांबलो होतो मित्रांनो दिवसभर, इतकं कसं लाईट नाही काय नाही. ह्या बघा हे कूलर पण बंद आहे मित्रांनो आणि फॅन पण बंद आहे, कारण की लाईटच नाही मित्रांनो. सकाळपासून खूप असे हाल झाले आणि गरमत आहे पण मित्रांनो, आणि बाहेर जावं ना तर बाहेर पण काय आता आता ऊन आली सावली वाट्यावर, नाही तर दुपारी सावली पण नव्हती. कसा बसा इथं बाजूवर पडेल होतो. <clears throat> करमतच नाही मित्रांनो, कारण की सगळेच असले ना बरं वाटतं बरं का. पण घरी जर कसं सगळे मम्मी पप्पा वगैरे घर भरायची सवय नाही, तर कसं एकटंच वेगळंच वाटते. पप्पा काय जाते ड्युटीवर, मग मी इथंच घरात होतो. मग काय आपलं काम वगैरे केलं थोडंफार मोबाईलवर, तेच करत बसलो. म्हणलं आता वाटच बघतोय कधी निघतात कधी नाही. 4 वाजलेत मित्रांनो, 4 वाजून आता बराच टाईम झाला असन. या बघा बाहेरचं वातावरण बघा, गार अशी हवा सुटली. म्हटलं बाहेर बसावं, तर कसं आहे आता शाळा चालू आहे मित्रांनो, जास्त बाहेर पण थांबता येत नाही, आहे की नाही. काही रूल असतात मित्रांनो शाळेचे, ते पण पाळावं लागतात. मग थांबलो इथं घरामध्ये, 5-5:30ला निघू बहुतेक इथून मित्रांनो. हे बघा मुलांनी कसं सुस्वागतम नाव वगैरे काढलं होतं काल, रांगोळी काढली होती, सुस्वागत नाव काढलं होतं, कारण की काही मुलं बाहेरचे नवीन शाळेत येतात ना आपल्या, त्यांच्या स्वागतासाठी कसं पालकवर्ग येत असतो पहिला दिवस म्हटल्यावर पोरांना सोडायला वगैरे. आपल्या इथं 10वीपर्यंत शाळा आहे मित्रांनो, राहायची खायची सर्व सोय आहे ना, तर त्याच्यामुळं बाहेरचे मुलं आहे आपले आसपासचे तालुक्यातले जिल्ह्यातले म्हणता येईल, आहे की नाही. औरंगाबाद आपलं बीड वगैरे नाशिकचे आसपासचे आहेत मुलं. या तर बारीक निरीक मुलं आहे मित्रांनो. का आज आलेत दोन एक गाड्या आल्या होत्या मित्रांनो सोडायला पालकवर्ग. त्या बघा साफसफाई चालू आहे, धूर वगैरे. गाडी इथं लावली सावलीला, कसं दिवसभर इथंच गाडी उभी, कुठं गेलोच नाही तेव्हा गाडी पण कुठं जाणार नाही आपली, आहे की नाही. आणि तुळस बघा मित्रांनो, मम्मीने लावलेली, तिला पाणी नाही टाकलं, पाणी टाकावं लागेल आता. फ्रेश पाणी आलं ना, पहिलं तिला पाणी वगैरे टाकून घेतो, आहे का नाही. बाहेरच फिरूशी वाटलंय, पण काय तिकडं पण पप्पा ते नाही वाटतं तिकडं. त्या बघा तिकडं घसरगुंड्या दिसते ना तिकडं.
बघू 5-10 मिनटं अजून वाट लाईटीची बघूया बरं. लाईट पण नाही अजून, त्याच्यात बल्ब पण नाही लागला का काहीच नाही लागलं. पत्र्याच्या खोलीमध्ये खरंच गरम होतं बरं का, कारण की याच्यावर आपले झाडं वगैरे होते ते सर्व तोडून टाकले. हे बघा आधी हे खोडं इथं खोड आहे ना, त्याची सावली पुरे आपल्या घरावर होती, तेव्हा काही एवढं काही वाटत नव्हतं. आता खूप गरम होतं. बघू आता लाईट पण डिम झाली, अजून लाईट आहे ना. चार्जिंगवालचा बल आहे तो, ते काय चार्जिंग त्याला संपली तर डिस्चार्ज होऊन जातो. थांबव मग आपण 5-5:30 वाजेपर्यंत थांबू, मग निघू पप्पा आल्यावर.
आली बघा एकदाची लाईट, कारण की असं झालं होतं का लाईट कधी येते कधी नाही, कधी कूलर चालू होतं, कारण की बराच म्हणजे दुपारपासून लाईटच नाही मित्रांनो. खरंच फार उकळतं बरं का, म्हणजे फार सवय असली ना फॅनची तर राहू शकत नाही माणूस. कारण की आता मला तर काय गरमाटीची जास्त सवय नाही, मला सहन पण होत नाही जास्त गरमी. तर कसं जास्त गरमीच असली ना तर लगेच मन बेचैन वगैरे होते. या बघा कूलर झालाय चालू, मस्त गार हवा मारू राहिलाय. आता बसलोय आता, या बघा मस्त कसं उडतंय बघा, पाठीमागचे कपडे पण उडते चांगले. आणखी कूलर मित्रांनो एकदम गार हवा मारतो आणि कसं पाणी उचलतो ना मित्रांनो, ते खाली त्याला टँक आहे, टँक पण पाणी उचललं ना तर गार हवा येते. फॅन पण असतो मित्रांनो त्याला, तो खाली बघा टँक आहे तो, 50 लिटरचा टँक आहे तो. त्या मानाने दिवसभर पाणी जातं त्याला. आणि कसं मग पाणी जर टाकलं ना गार एकदम बर्फासारखीच हवा येते. तर नुसता पंखा चालूच असला ना तर थोडी गरम हवा फेकतो बरं का, आणि पाण्यावर चालू असला ना तर एकदम गार अशी हवा फेकतो. आपण आता घरी जायला टाईम आहे, अजून अर्धा एक तास बाकी आहे. पप्पा यायचे तर अजून पप्पा आले का मग निघू आपण आवरून बिवरून. कसं घरी पण लवकर जाऊ. फक्त कसं पाऊस तर काय येऊची शक्यता नाही वाटत, पण काय सांगत नाही. बघा बाहेरचं वातावरण बऱ्यापैकी आहे. <laughs> काय सांगतो पावसाचं, काल कसं काय अचानक पाऊस तर अचानक ऊन येत होतं. <laughs>
तर मित्रांनो मी आत्ताच घरी आलो, देवळीला आलो मित्रांनो, कारण की पप्पा यायला खूप उशीर झाला. 7 वाजले मित्रांनो तिथे निघाय करता, मग कशी घरी येता करता 8 वाजली. फ्रेश वगैरे झालो, अजून चहा बाकी मित्रांनो, जेवण बाकी आहे. जेवण वगैरे करायचं आहे मित्रांनो, कारण की आता स्वयंपाकाला थोडा टाईमच लागेल. कसं मग मम्मी ते स्वयंपाक करतायत, वर्षा वगैरे सगळे पलीकडे बसली, मी आपला हॉलमध्ये म्हटलं आता ब्लॉगचा एंडिंग वगैरे करावं. आणि तर मित्रांनो कसं सकाळी पण वर लवकरच जावं लागतं, त्याच्यामुळं थोडं लवकरच झोपलं ना तर आराम पण होतो. आणि कसं दुपारी तिथं लाईट नव्हती, त्याच्यामुळं काय झोप वगैरे झाली नाही. तर असं मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आशा करतो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो व सर्वांना शुभरात्र मित्रांनो. भेटू आपण एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.